राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उभं राहून सोपे व्यायाम करायचे. उभं राहून तुम्हाला तुमच्या पोटाचं चरबी कमी करायची आहे. तुमचं लटकलेलं पोट मधी घ्यायचं आहे, साईडला निघालेलं कंबर ते पण मधी घ्यायचं आहे आणि ते पण खुर्चीसोबत उभं राहून. मित्रांनो, सोपे व्यायाम आहे जे तुमच्या मांड्या, तुमचं पोट, तुमचं बेंबी खालचं पोट पूर्ण कमी करून टाकणार आहे. खूपच पुढं चाललं आहे तर तुम्ही हे व्यायाम नक्की करून बघा. कितीही निघालेलं पोट असू द्या, ते हळूहळू हळू 10 दिवसापर्यंत किंवा 15 दिवसापर्यंत पूर्ण सपाट होऊन जाणार आहे. आता करायचं काय, तुम्हाला सकाळी उठल्यानंतर तुमचं फक्त गरम पाणी आहे ना ते घ्यायचं आहे. तुम्ही गरम घ्यायचं आहे, एका बाउलमध्ये 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्यात तुम्हाला एक दालचिनीचं तुकडं टाकायचं आहे आणि 2 इलायच्या टाकायच्या आहे आणि ते पाणी चांगलं उकळून द्यायचं आहे. म्हणजे 1 ग्लास पाणी घेतलं ना तुम्ही त्याला 1 कप पाणी इतकं उकळवायचं आहे आणि ते सकाळी घ्यायचं आहे. मित्रांनो बघा, तुमचं वेट लॉससाठी, वजन कमी करण्यासाठी ना हे खूप म्हणजे खूप सोपं आहे. रोज सकाळी उठल्या उठल्या हे रोज घ्यायचं आहे. एक 8-10 दिवस तुम्ही रोज घेऊन बघा, तुम्हाला नक्की त्याचा फरक दिसून येईल. आणि मग उठल्यावर तुम्हाला योगा, तुमचा जो आहे एक्सरसाइज, जे व्यायाम, ते तुम्हाला सुरुवात करायची आहे. तुम्ही ज्यांनी बी तुमचं वजन कमी करू राहिले, ज्याच्यामध्ये तुम्ही योगा करत असेल, तुम्ही एक्सरसाइज करत असेल, तुम्ही व्यायाम करत असेल, ते करून तुम्हाला हे वजन कमी करता येईल. मित्रांनो, आता काय करायचं आहे, पहिल्या व्यायामाकडे जाऊया. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, तुम्हाला खुर्ची आहे, एक पाय तुम्हाला खुर्चीवरती ठेवायचा आहे आणि हात कमरेवर घ्यायचे आणि फक्त पुढं जायचं आहे, परत मागं यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं सोपा सोपा व्यायाम आहे, अवघड अजिबात नाही आहे. 50 टाईम करायचा आहे, 25-25चा सेट घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तसंच परत दुसऱ्या पायानं 10 9 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता यातच तुम्हाला मी परत दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघा, एक पाय तुम्हाला खुर्चीवर ठेवायचा आहे आणि दुसरा तुमच्या खालच्या पायाच्या अंगठ्याला जाऊन लावायचा आहे. हे बघा, पूर्ण वाकायचं आहे खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोन्ही बाजूनं करायचं आहे, दोन्ही साईडनं, म्हणजे तुमचं कंबर पण बारीक होईल आणि तुमचं सुटलेलं पोट पण कमी होऊन जाईल. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघा, खुर्चीवर बसून घ्यायचं आहे आणि खुर्चीवर बसून तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमचे दोन्ही पाय एकसोबत तुम्हाला वरती उचलायचे. तुमचं डायरेक्ट पोटावरती ताण येतोय मित्रांनो, बेंबीच्या खालच्या पोटावरती ताण येतोय. एक सोबत उचला, परत खाली घेऊन जा, एक सोबत उचला, परत खाली घेऊन जा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. यातच आता मी तुम्हाला आहे ना तिसरा व्यायाम, चौथा व्यायाम देते, शेवटचा व्यायाम देते. आता शेवटच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, दोन्ही पायांना आहे ना तुम्हाला असं जसं तुम्ही खुर्चीवर नॉर्मल बसता ना त्या पद्धतीनं नॉर्मल बसून घ्यायचं मित्रांनो. आणि काय करायचं आहे, फक्त आहे ना तुमच्या जमिनीला फक्त तुमचे हात लागले पाहिजे एवढं वाकायचं आहे, परत पुढं यायचं आहे, परत जमिनीला वाकायचं आहे, परत वरती यायचं आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 40 टाईम, 20-20चा सेट घ्या. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सगळेचे सगळे व्यायाम मित्रांनो घरातली घरात आहे, खुर्ची आहे, बस तुम्हाला व्यायाम सुरू करायचे. व्यायाम खूप सोपे, अवघड अजिबात नाही आहे. नक्की करून बघा, तुमचं वजन नक्की कमी होईल, सुटलेलं पोट नक्की कमी होईल मित्रांनो. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला व्हिडिओ कसा वाटला आहे, नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.